एक पॉइंट घेण्यासाठी. सर आहे, सर आहे, सर कुठे नाही गेले, सर इथंच आहे. चला तुम्ही गेम खेळा. सर सर ओरडू ओरडू तुमचा घसा बसून जाईल. किशोर पाटील काढलेला आहे आणि सलमान कट केला बॉल. चेंज झालेली आहे. 14-7, राजुरेश्वर संघ 14, निनाद वॉरियर्स 7. उमेरने चांगला जम्पशूट मारलेला आहे. परत पट्टीवर बॉल तसाच आणि लखननी आता सध्या मिस्टेक केलेली आहे. चुकला आहे लखन एक पॉईंटनी. त्याच्यानंतर सर्व्हिस चेंज झालेली आहे. 7-14. चांगला जम्पशूट, पण लखनने तसाच रिटर्न दिलेला आहे तो बॉल. उमेर. हाल हाल म्हणत. 8-14. राजुरेश्वर संघाने एक पॉईंट मिळवलेला आहे. त्यांची गुण संख्या वाढती होती 8 आणि निनाद वॉरियर्स 8 पॉईंट, राजुरेश्वर संघ 14 पॉईंट. वा, त्यांनी चांगला नेटवर टाकलेला आहे बॉल आणि लखन. मिस्टेक झालेली आहे टीम मध्ये. Miss call, miss call. 9-14, 5 पॉईंटची लीड आहे राजुरेश्वर संघाकडे. निनाद 9-14, निनाद वॉरियर्स 9, राजुरेश्वर संघ 14. बघू फायनली 5 पॉईंटची लीड टाकतात का? आणि आउट मारलेला बॉल सोनूने. 14-9. लखन.
चेंज मिळवलेली आहे सँडी सँडी उर्फ किशोर पाटेकर. सर्व्हिस करतायत ते योगेश राठोड. तसा हुकुमचा एक्का असतो, तसा निनाद वॉरियर्सने एक हुकुमचा एक्का लपवून ठेवला होता आणि तो आता सध्या दाखवलेला आहे. टीम जेव्हा धोक्यात येते तेव्हा हुकुमी एक्का. सर टीमला चीअर करतात. चेंज 14-9 चेंज झालेले आहे. पैशाचं नाव काढलं का पॉईंट गेलेला आहे. चला वरपाटके. चढ आहे, चढ आहे, चढ आहे. आपण आपला गेम चालू ठेवा. उगाच सर सर करून ओढू नका, पाणी प्यावं लागते नंतर. हल भैया. सुरज भाई, सुरज भाईने मिळवला पॉईंट आणि राजुरेश्वर संघ 1 पॉईंट समोर जात आहे. 15-9. राजुरेश्वर संघ 15, निनाद वॉरियर्स 9. टाइम मोजण्यामध्ये काही चूक होणार नाही. पॉईंट विचारू नका बार बार. एका संघाला फक्त 4 टाइम दिले जातील.
इथे चलो भाई,
गेम प्लॅन चालू आहे निनाद वॉरियर्सचा. कसं कोणाला बॉल टाकायचा, कशी पॉईंट मिळवायचे, हे आपल्या टीमसाठी सजेस्ट करतायत की किरण बिडवे सर. टुर्नामेंट आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. सेमी फायनल मॅच सेकंड. या मॅच मधून जे जिंकाल ते राजुरेश्वर केदारेश्वर राजुरेश्वर संघाचे मालक आलेले आहेत अंकुश भाऊ. ते पण स्वतःच्या टीमला गेम प्लॅन देत आहेत. पण गेम प्लॅन जास्त वेळ देऊ नका, टाइम खूप कमी आहे आपल्याजवळ.
15-9. चला, अंपायर शिट्टी मारा. शिट्टी वाजली आणि मॅचचा बॉल टाका. चला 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 चला, जास्त मीटिंग केल्याच्या नंतर अजून पॉईंट वाढतात, त्याच्यामुळे जसं चालू आहे तसं होऊ द्या. जास्त विचार केल्याच्या नंतर सर्व्हिस टाकतात ते दिनेश भाई स्वतःच्या टीमसाठी 15 पॉईंट घेऊन आणि निनाद वॉरियर्सचे 9 पॉईंट. निनाद वॉरियर्स फायनल साठी कडक आणि योगेशची लीड, चांगली लीड योगेशची. चांगला वर्ल्ड एंट्री वाला प्लेअर भेटलेला आहे निनाद वॉरियर्सला. चांगली नेटिंग समीर कडनं. चल बेटा, या बेटे तू ते दोघांच्या मल्ली या बेटे. सर्व्हिस चेंज 9-15, 9-15. एक पॉइंट घ्या म्हणताय तो योगेश राठोड. 10 पॉईंट झालेले आहेत निनाद वॉरियर्सचे आणि 15 पॉईंट राजुरेश्वर संघ. मी म्हटलं होतं जास्त गेम प्लॅन देऊ नका, गाडी बिघडून जाते, पण निनाद वॉरियर्सची गाडी चांगल्या रोडवर लागलेली आहे गेम प्लॅन दिल्यानंतर. पैशाचा पाऊस पडत आहे निनाद वॉरियर्स मध्ये. 100-100 रुपये देऊन एक नंबर गेम खेळत आहे निनाद वॉरियर्सचे प्लेअर. हा, एक 100 रुपये मायनस. गेम चेंज झालेला आहे. राजुरेश्वर संघाचे मालक कुठे आहे? तुम्ही पण थोडं धडकेबाज बोली लावा, म्हणजे प्लेअर उत्कृष्ट खेळ करतील. 15-10, तुमची टीम लीडवर आहे. राजुरेश्वर संघ 15-10 फायनल मध्ये जाण्यासाठी. आणि योगेश चांगला बॉल झालेला आहे. योगेश आणि लखन, लखन, लखन चांगला थर्ड बॉल मारत आहे.
Well got, well got sir, well got. चला, हॅलो गाईस, दाबून मारलेला आहे बॉल. फॅन्ड्री स्वतःच्या कलाने आपली टीम वर घेऊन जात आहेत आणि निनाद वॉरियर्सचे पॉईंट वाढलेले आहेत ते 11. सरांनी आता लेटेस्ट न्यूज आहे की बीडीओ सरांनी आताच पैसे दिलेले आहेत पॅन्ट्रीला. जमाय जमाय पैसे. 11-15, 4 पॉईंटची लीड आहे राजुरेश्वर संघाकडे. पैशाची बरसात, पैशाचा पाऊस पडत आहे बीडीओ सर प्लेअरवर. जे चांगला खेळ खेळेल त्याला 50-100 रुपये बक्षीस देत आहेत एका एका शॉटला. अजून एक पॉईंट वाढलेला आहे निनाद वॉरियर्सचा. 12 पॉईंट वर गेलेली आहे निनाद वॉरियर्स. हळूहळू हळू मुंगीच्या रेसमध्ये पण समोर गेलेली आहे निनाद वॉरियर्स. 12 पॉईंट वर गेलेली आहे. 12-15. नाद करते काय, यायलाच लागते. JPL season 2 Bhokardan, आयोजक माननीय किरणजी बिडवे सर. 15-12 चेंज झालेला आहे. 15-12, 15-12. नाही ना, पुढे नाही. चला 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 चला. ए भैया, एक नंबर नेटिंग समीर कडनं, एक नंबर नेटिंग. आणि लखननी चांगला दंडी काढलेली आहे. तसाच बॉल पास करतोय आणि नुमानने घालून बॉल मारलेला आहे.
15 13. 15-13.
11-15, 12-15, सॉरी, मिस्टेक होत असते. एवढा हायपर होऊ नका. पॉईंट मोजणं चालू आहे, मशीन आहे पॉईंट मोजायचे आपल्याकडे. योगेशचा चांगला शॉट. 3 पॉईंट दूर.
लखन उत्कृष्ट गेम खेळत आहे. लखन स्वतःच्या टीमसाठी झुंज देत आहे लखन आणि पॉइंट मिळवत आहे लखन. लखन चेंज आहे, चेंज. 12-15 चेंज झालेली आहे. 15-12. हिरा बेटे 15-12. आरा रा रा. हा, चांगला शॉट उमेर, उमेर पण चांगला शॉट लखन आणि योगेश. योगेश असा उत्कृष्ट खेळ दाखवत आहे.
नीचे से मार दिया.
चला, टाइम आउट तुम्ही भरपूर घेताय. 2-2 पॉईंटसाठी, 3-3 पॉईंटसाठी एक एक टाइम आउट घेताय. हे उचित नाहीये, खेळाडू दृष्टी नाहीये ही, खेळाडू दृष्टी नाही. नॉन स्टॉप गेम झाला पाहिजे, त्यालाच प्लेअर म्हणतात. थांबून खेळणारा प्लेअर नाही म्हणत.
वाजवा. चला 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 मंडळी, चला लवकर चला, मॅच चालू करा. 5 किलो का हात नाही, 2 मिनिट का ब्रेक आहे. पॉइंट झालेले आहे 15, 16-12. अटीतटीचा सामना चालू आहे. राजुरेश्वर संघ आणि निनाद वॉरियर संघ. आणि या वेळेस परत एक चूक केलेली आहे आणि याचा बोनस भेटत आहे राजुरेश्वर संघाला. 17 पॉईंट झालेले आहेत. 17-12, 17-12 पॉईंट झालेले आहेत. राजुरेश्वर संघ उंच भरारी घेत आहे फायनल मध्ये जाण्यासाठी. आता हा पाचवा टाइम आउट आहे.
25.
राजुरेश्वर संघामध्ये जिजाऊ संघाचे दोन जुने तारे खेळत आहेत. राईट साइडरला सितारे, सितारे, सॉरी, तारे म्हणजे सितारे. खूप दिवसानंतर आज बघायला भेटलेले आहेत. एक म्हणजे वाट्या उर्फ आकाश कुलकर्णी, दुसरा गणेश नाराळे. पुराना गणेश नाराळे आज देखने को मिला है. एक पॉइंट भी नहीं दे रहा बच्चा. पुराना वाट्या, वाट्या, परात, गिलास सगळं आहे आमच्याकडं. फॅन्ड्री आहे, सुरसुरे आहे दिवाळीच्या. फुले सर, महाराष्ट्रात नामांकित असलेले अंपायर आपल्याला लाभलेले आहेत या धर्तीवर, भोकरदनच्या धर्तीवर. यावं लागते पुढच्या वर्षी सीझन 3 याच्यापेक्षा जास्त जोमात होणार आहे. आता तरी आपण 12 टीम खेळवल्यात, पुढच्या वेळेस 20 टीम खेळणार आहे. 3 दिवस सामना करणार आहे.
चल फिर टाइम 12 बज रहे हैं, घर पे चलना.
आयपीएलच्या लेवलचा सामना पुढच्या वेळेस होणार आहे. तरी चांगला प्रतिसाद द्यावा. सेंटरला आज आलेले आहेत भिडे सर, वन भिडे सर. बघू.
आउट गेलेला हा बॉल. 12-17. 12-17 पॉईंट झालेले आहे. निनाद वॉरियर्सची 12, राजुरेश्वर संघाची 17. नाद करायचा पण निनाद वॉरियर्सचा नाही करायचा. Well caught sir, well caught. नामांकित अंपायर वाले सर, गुले सर, पैके नाना, आपले नाव लाभलेले अंपायर बीडचे, कोणी संभाजीनगरचे सर आहे. ताण नका घेऊ. सरांना सध्या सुस्ती नाही आलेली अजून. चालू आहे सामना, जोरात आहे. हा, चांगला दंडी काढलेला बॉल. आहा, आशूची चांगली बॅटिंग. सर करून पॉईंट गेलेला. 17-13. चेंज झालेले आहे 17.